Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. मराठवाड्यात 76 पैकी 38 शहरांमध्ये फेब्रुवारी मार्च नंतर पाणी टंचाई. नाशिकला ठाकरे गटाच्या महाअधिवेशनाची जंगी तयारी. फेब्रुवारीपासून देवेंद्र फडणवीसांच्या प्रचाराचा धडाका. विटा नगरपालिकेचा मिळकत व्यवस्थापक लाचलुचपतच्या जाळ्यात. मेळाव्यासाठी जाणाऱ्या आमदार रवींद्र वायकरांचा ताफा सकल मराठा समाज बांधवांनी अडवला. नाशिक त्र्यंबक रोडवरील बेकायदा हॉटेल लॉज चालकांना धक्का. देशात कोरोनाचे GN नवीन व्हेरियंटचे 109 रुग्ण. ठाण्यात 30 डिसेंबर ते 24 फेब्रुवारी या काळात ठाणे महापालिका क्षेत्र संपूर्ण क्षमतेची मोहीम. पुण्यात शेजारीची वीज वापरल्याप्रकरणी कारवाई करणाऱ्या उपअभियंत्याला धक्काबुक्की. RBIला धमकीचा ईमेल पाठवणाऱ्या आरोपीला वडोदरा येथून अटक. उल्हासनगर महानगरपालिका आदर्श शाळेची पुनर्बांधणी रखडली. पुण्यात व्यवसाय सुरू करून देण्याचे आमिष दाखवून 30 लाखांची फसवणूक. 11 महिन्यांनी कर्जत तालुक्यात आरोपी पकडले. अमृत भारत एक्सप्रेसच्या पायलट सीटवर रेल्वे मंत्री, आतमधून दाखवली संपूर्ण ट्रेन. पुनवतमध्ये जन्मणाऱ्या मुलींची नावे 7,000 रुपये. पैशाची गरज होती म्हणून लुटले 23 लाख, व्यवस्थापकानेच रचला बनाव. लातूरमध्ये भरधाव काळी पिवळीची स्कूल बसला जोराची धडक, 5 जण जखमी. पाकिस्तानकडून युद्धाची तयारी, भारतीय सीमेजवळ एअरफील्ड बांधले, चीनी तोफखानाही तैनात. लातूरचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 67 KL oxygen साठवण क्षमता. राम मंदिर झाल्याचा आनंद आहे, पण बाबरी पडली तेव्हा, शरद पवारांचा भाजपला टोला. हेवा दाव्यांमुळे अडकली आदर्श ग्रामसेवकांची निवड. पुण्यात दारूच्या नशेत दुचाकी धडकली, चालकासह डिलिव्हरी बॉयचा मृत्यू. पवना नगरला 2 जुगार अड्ड्यांवर छापा, 17 जण ताब्यात, 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. भाजप नेत्यांचा वारंवार हल्लाबोल, पण गडकरींनी उधळली स्तुती सुमने. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.